हॅलो गाईज, तर मी आज ब्लॉग let start केलेला आहे. तर आता मी चालली आर्यन दादाच्या बड्डेला, बड्डे सेलिब्रेट करायला. मग तिथून चालली आहे मी बोनकोड्याला गणपतीला राहायला. तर चला आपण जाऊ आणि भेटूया. Bye bye. हे बघा गाईज, तर आता आम्ही आलो आर्यन दादाच्या बड्डेला. इथं दादा आहे, इथं सगळी जणी बसल्यात. इथं जय दादा पण आलाय. इथं आता याची आरती होतीये. इथं पप्पा बसले.
Happy birthday Aryan, happy birthday.
Aaryaan बोल
बघा दादाचा बर्थडेला मस्त. आता या माझ्या गणपतीला शूटिंग घेतलंय जाम, पण टेकली येत नाही, काहीच नाही. जेवताना मिळताना याची दही टाकलं की नाही?
तो टेकला नाही.
दही आणि
गणपती
आर्यन काय तो?
नाही, तो नाही. काय करतोय याला?
मग तो नीला देऊन टाक ना जे तुम्हाला.
Happy birthday to you. Happy birthday dear Aryan Dada. Happy birthday to you. May
म्हणजे हा म्हणून बोललो तुला. हा? काकान इथले काकान.
Okay okay.
निस्ता करंजाला जाते ना मासली हिंडते.
बापरे, चप्पल भारी होती चप्पल भारी. मग त्यानं होतं ना दोन.
गाईज, हे बघा, आता मी जेवायला आलो इथं आहे फ्राय राईस, नूडल्स. इथं पूर्वा, सचिन, हर्षवर्धन आहे. सगळी त्या सगळी जेवायला बसल्यात. तो आर्यन आहे.
बघा इथं आमच्या इथं म्हणजे बोनकोड्याला कोणाला आहे?
कोणाला कोणाला ए?
हर्ष.
बघा कसे जेवण बनवतात ते. काय बनवतात ते? पनीर चिल्ली आणि फ्राय राईस.
पनीर चिल्ली, राईस तिथे सगळी बनवतात.
सध्या एक
इथं इथं सगळी बसले जेवायला. बघा गाईज, आर्यन दादाचा आलेले होते इकडे. इथं जेवून झाला याचा.
आता आठवा गुलाबजाम खाऊन झाले.
याला घे, याला याला घे.
माझे जास्त वेळ जिंकले मोदत ना, माझे 850 होते. याला 850 होते.
मोठा कर.
एवढी सुपली रे, एवढी सुपली.
गाईज, बघू शकता आम्ही आलोय वाशीला. सगळी इकडे फक्त आम्ही वाशीच्या इथे आलोय इथे.
घरात कोण आहे रे? घरात कोण आहे?
दिसत पण नाही.
आणि कोण आहे का?
बाय. अरे हॅलो गाईज करा ना, करत पण नाही कोण.
गेली ना त्याने.
कोणी केली?
ते पाठच्या.
हॅलो का?
कोणच नाही ना.
तर गाईज, आता आम्ही चाललोय कोपरखैरण्याला गणपतीच्या पाया पडायला. तर आमच्या पाठी खूप जण आहेत, दिसतात का? आहेत, दिसणार नाही, नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. सो गाईज, आता आम्ही आलोय कोपरखैरण्याच्या राजाचे दर्शन घ्यायला. हे बघा.
तू व्हॉइस ओव्हर करू शकते नंतर. जाईल तुझा.
म्यूट करा, म्यूट करा, म्यूट करा. भंकस केली मी बाई. खायला तो तुला खाऊन खाऊन 10 दिवस खाला.
तर गाईज, इथं आम्ही आलोय.
माझी तर जास्त.
बघा, अति सुंदर. सो गाईज, आता आम्ही आलोय कोपरखैरण्याच्या इथपर्यंत.
झाले रे 20 रुपये.
सो गाईज, हा आहे कंतारा गणपती. नुसते फोटो काढत असतात हे. काय ते बघा, इथं पाऊस पडतोय आणि आम्ही इथे सगळे बसलोय. हे बघा.
हम लोग आए मेंदू वड़ा लेने.
सो गाईज, आता आम्ही आलो ते मेंदू वडे खायला सकाळी. हे बघा ऑर्डर हे देवांशा. गाइस, इस लड़के को फॉलो करो. सच्ची.
डन. सो गाईज, तर आम्ही आत्ताच घरी आलेलो आहोत. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर take care, bye bye guys. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.